नमस्कार. मागेल त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत भरपूर साऱ्या शेतकऱ्यांची आता निवड झालेली आहे. मेडातील शेतकऱ्यांना देखील आता पैसे भरण्याचे मेसेज आलेले आहेत. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की आम्हाला आलेले मेसेज खरं आहेत का खोटे, हे देखील तुम्ही पैसे भरता वेळेस लॉग इन करून तुम्ही चेक करू शकता की कशा प्रकारे तुमचा मेसेज खरा आहे का ते. याचबरोबर आपण फोनपेच्या मार्फत मागेल त्याला सोलर पंपाचे पेमेंट कसं करणार आहात याविषयी मी सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती समजेल. तर चला पाहूयात मोबाईलच्या मार्फत पेमेंट कसं करायचं ते. तर फोनपे किंवा गुगल पेच्या मार्फत तुम्ही पे पैसे भरू शकता. तर संपूर्ण प्रोसेस मी व्यवस्थित सांगितलं आहे, तुम्ही देखील व्यवस्थित पहा हो. तशाच प्रकारे तुम्ही तुमचा सोलरचा पेमेंटचा भरणा करून घ्या.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मेसेज आले असेल, मेसेज बॉक्समध्ये तुम्ही चेक करू शकता. ज्या शेतकऱ्यांनी मागे त्याला अर्ज केला आहे त्यांना लिंक आली नाही पेमेंटची, तुम्ही पाहू शकता. परंतु ज्या शेतकऱ्यांनी मेडात अर्ज केले तो त्यांचे ट्रान्सफर अर्ज इकडे झालेले आहेत, अशा शेतकऱ्यांना डायरेक्ट पेमेंट करायची लिंक आली आहे, तुम्ही पाहू शकता. इथे मी ओपन करतो मेडाचे जे लिंक आलेले आहे ते. तर अशा प्रकारे तुम्हाला लिंक आले असेल, पेमेंटची अमाऊंट आली असेल भरण्याची, तर लिंक इथं आपण ओपन करणार आहोत. लिंकवरती ओपन केल्यानंतर आपल्याला डायरेक्ट असा पेज येईल. इथे साईटला आपल्याला इथे लाभार्थी स्वयंमध्ये क्लिक करायचे आहे. अर्जाची सद्यस्थिती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे लाभार्थी क्रमांक टाकायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथं आपण लाभार्थी क्रमांक आहे एम के पंचवीस झिरो एक एकोणसाठ बहात्तर चोवीस, तो आपल्याला या ठिकाणी सबमिट करायचा आहे. ते शोधायला क्लिक करायचं आहे आपल्याला. हा एम के I D एकदा चेक करून घ्या, बरोबर आहे की नाही. तर शोधायला क्लिक केल्यानंतर पुढे आपल्याकडे इथे आपला लाभार्थी क्रमांक येईल, जिल्हा येईल, लाभार्थीचे नाव येईल, मोबाईल नंबर, अर्ज नंबर, कधी अर्ज केला हे देखील येईल, तुमचा पंप किती आहे, तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी, ते इथे संपूर्ण दिसेल. जर तुमचा फेक मेसेज असेल तर तुम्हाला असं काही दिसणार नाही. तर हा ओरिजिनल मेसेज आहे, तुम्हाला इथं संपूर्ण डिटेल्स आलेली आहे तुमची. इथे खाली पाहू शकता तुम्ही, रक्कम भरणा करा म्हणून क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचे जे टोटल भरणा आहे त्याचं इथं आपल्याला दाखवलेलं आहे की जी एस टी किती लागलेलं आहे काय. तर खाली इथं आपल्याला टिक करायची, द्यायची रक्कम भरणा. क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढे अशा प्रकारे टोटल भरणा किती आहे आपल्या इथे येईल. त्यानंतर आपल्याला इथं क्रेडिट कार्ड आहे, डेबिट कार्ड आहे, कॅश कार्ड आहे. तर आपल्याला फक्त यू पी आय इथं सिलेक्ट करायचं आहे. यू पी आयच्या मार्फत पेमेंट करणार होतो. तर यू पी आय कोड आणि यू पी आय, तर यू पी आय क्लिक करा. क्यू आर कोड कधी कधी दोन हजारचं ऑप्शन राहतं पेमेंटचं, जास्त लिमिट देत नाही आहे, तर यू पी आय सिलेक्ट करा.
यू पी आयच्या खाली S B I E pay इथे देखील क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला समोर ट्रान्झॅक्शन नंबर येणं, त्यानंतर तुम्हाला इथे यू पी आय क्लिक करायचं आहे, एंटर करायचं आहे यू पी आय आपला जो फोनपेच्या ठिकाणी असो. तर आपल्याला काय करायचं, डायरेक्ट बॅक यायचं आहे, फोनपे ओपन करायचं आहे आपल्याला. फोनपे ओपन केल्यानंतर यू पी आय आपल्याला कॉपी करायचं आहे. खाली आपण फोनपे ओपन केल्यानंतर यू पी आय कॉपी इथं खाली आहे आपल्याला, ती यू पी आय कॉपी करून घ्यायचं आहे. तर validate U P I I D, तर इथं क्लिक करायचं आपल्याला, आपली व्हॅलिडेट म्हणजे यू पी आय बरोबर आहे का, तर ते बघा तुम्ही टिक मार्क आलेलं आहे, तर आपली यू पी आय बरोबर आहे. नंतर पे नाव ऑप्शनला पे करायचं आहे. नंतर आपला फोनपेवर मागं रिटर्न यायचं आहे. फोनपेवर सगळं जे आपण ओपन केलं आहे ते कट करून इथं डायरेक्ट आपल्याला नोटिफिकेशन येतं की पेमेंट भरण्यासाठी ते पे करायचं आहे तिथं. तर आपण पेमेंट आपलं सक्सेसफुल झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला जो मेन पेज होतं पेमेंट भरण्यात तिथं ओपन, तिथं थोडा चार मिनिटं टाईम घेते, थोडं थांबायचं आहे तिथं आपल्याला. स्टेप बाय स्टेप तुम्ही फॉलो करून पेमेंट करू शकता, कसलीही गडबड न करू करू नका. चार मिनटं टायमिंग दिलेलं आहे आपल्याला पेमेंट करण्याचा, त्या चार मिनटाच्या आतमध्ये आपल्याला पेमेंट करायचं आहे. आपण फोनपेच्या मार्फत पेमेंट केलं आहे. इथं पाहू शकता आपलं पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे. सक्सेसफुल झाल्यानंतर आपल्याला डायरेक्टली बॅक घ्यायचं आहे. फक्त फोनपे आणि गुगल पेच्या मार्फत तुम्ही कसं पेमेंट करू शकता याविषयी माहिती सांगितली आहे. इथे तुम्हाला पावती भेटत नाही आहे, इथे फक्त तुम्हाला ट्रान्झॅक्शन I D भेटेल, ते पण तुम्हाला फोनपेच्या मार्फत भेटेल. तर तुम्ही फोनपेवरती जाऊन रिटर्न तिथं ट्रान्झॅक्शन I Dila screenshot घेऊ घेऊ शकता किंवा गरज पडली तर तुम्हाला ते लागेल पुढच्या प्रोसेससाठी, पण गरज पडणार नाही आहे. आपलं सक्सेसफुली पेमेंट झालेलं आहे, आपल्याला मेसेज देखील येतो की पेमेंट सक्सेस झालेलं आहे म्हणून. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय महत्त्वाची अशी माहिती होती. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.